पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
गाणं चालू राहू द्या थोडस. जोरदार जोरदार टाळ्या, टाळ्या होऊ द्या. निघतेत का? टाळ्या टाळ्या कंटिन्यू जाऊ द्या. लवकर लवकर लवकर, टाइम संपत आलाय, लवकर चला चला, लवकर लवकर, टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या, लवकर, संपत आलाय. अहो त्या वहिनीच्या 10 झाल्या, तुमच्या 4च आहेत, लवकर. 52, 53, 54. टाळ्या टाळ्या येऊ द्या तुमच्याकडून. टाळ्या वाजवा. किशोर
पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा,
मागे. ओके, फोटो पाहिजे पाहिजे लुई. खाली बाग song
पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
song song song. पाठीमागे सगळं.
आम्ही ते सर्वांचा मन राखू.
धन्यवाद. ह्या वहिनीनी
पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
गाणं चालू राहू द्या थोडस. जोरदार जोरदार टाळ्या, टाळ्या होऊ द्या. टाळ्या टाळ्या कंटिन्यू जाऊ द्या.
लवकर लवकर लवकर, टाइम संपत आलाय, लवकर चला चला लवकर लवकर. टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या. लवकर, संपत आलाय. अहो त्या वहिनीच्या 10 झाल्या, तुमच्या 4च आहेत. लवकर. 52, 53. किशोर, टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या. फिरायचं, घेताना गोल फिरायचं. जोरदार टाळ्या वाजवा की. या ग्रुपसाठी जोरदार टाळ्या वाजवा. तुमच्यापेक्षा वयाने लहान आहेत पण खेळाने खूप हुशार आहेत. ओके, जोरदार टाळ्या यांच्यासाठी. चला, पुढे कोण खेळणार आहे का अजून? बघा फुगा कसे फोडतायत. जोरदार जोरदार टाळ्या वाजवा की, जोरदार. कुठं फुटलाय? दुसरा घ्या. जोरदार टाळ्या. चला फोडा, असू द्या, तुम्ही अजून खेळा. वहिनी तुमचं नाव द्या तिथं. वहिनी फुटतोय का? जोरदार टाळ्या, टाळ्या होत्या, टाळ्या. फुटतोय, थोडा राहिलाय, थोडा. जोरदार टाळ्या. बस, नाही फोडायचा, थोडा राहिलाय हो, फुटतोय. जोरदार टाळ्या वहिनीसाठी. शंकर नाव घे. वहिनी तुमचा पण फुटला असता, थोडासा प्रयत्न केला असता तर. टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या, जोरदार टाळ्या. हो वहिनी तुम्ही आउट झालाय, चला तुम्ही मागा. ज्यांचे फुगं फुटले त्यांनी बाहेर यायचं. टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या, जोरदार. अहो शेजारच्या जे फोडायचे आहेत, टाळ्या वाजवा जोरदार. अहो टाळ्या येऊ द्या की दादा.
फुगा फुटत नाही तोपर्यंत मी काय सोडत नाही, सकाळ झाली तरी चालतंय. ओके वहिनी तुम्ही बाहेर चला, फुटलाय त्यांनी बाहेर चला, चला. जोरदार टाळ्या, जोरदार. ओके त्या वहिनी बाहेर, फुगा फुटलाय, वहिनी बाहेर चला. ओके ह्या वहिनी बाहेर चला, वहिनी वहिनी चला बाहेर, बाहेर चला, बाहेर चला, चला चला चला. तुमच्या मधल्या किती राहणार आहेत? तिघी जण फुटला. वहिनी चला बाहेर चला, याला बोलतात गेम. जोरदार टाळ्या वाजवा, मजा येते ना बघायला. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, टाळ्या वाजवा. Stop stop stop. चला गोल फिरत राहायचं, गोल फिरत राहायचं. तुम्ही किती जण? 5 जणी राहिलाय. चला काडी द्या, काठी द्या. गोल फिरत राहा, मी येतो. तुमच्यातल्या दोघी आउट होणार आहेत, तिघी राहणार आहेत फायनल साठी. ओके मी ज्यावेळी अटॅक म्हणाल त्यावेळेस अटॅक करायचा. टाळ्या वाजवा ना, माझ्यासाठी वाजवा, त्यांच्यासाठी नको, एकदा माझ्यासाठी. ओके मी अटॅक बोललोच नाही, फिरत राहा. चला अटॅक अटॅक. वहिनी एका वेळी एकच चेंडू. दादा आपण ना नंतर खेळूया सगळे एकदम. ओके तयार आहे? तयार आहे फायनल साठी? Start start. टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. टाळ्या राहू द्या, टाळ्या. जोरदार जोरदार टाळ्या, जोरदार. बघा ते बाबा कसे सांगतायत, पळा. नाहीत घेत कोण, कोण सुद्धा घेत नाही. आजी तुम्ही टेन्शन घेऊ नका, भाऊजी बसला इथं बघायला. पळा लवकर, चला पळा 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 पळा, लवकर लवकर, लवकर लवकर, फास्ट. शेवटचे 10 राहिले, 10, लवकर, फास्ट फास्ट फास्ट. टाळ्या टाळ्या उद्या, टाळ्या, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. चला लास्टचे 10, चला लास्ट राहिलेत, लास्ट. पळा लवकर. अहो पैठणी दिसते का नाही? पळा लवकर, पैठणी पाहिजे का नकोय? जोरदार जोरदार.
जोरदार. 10 लवकर, शेवटचे 10. चला लवकर लवकर, टाळ्या वाजवा, टाळ्या, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, जोरदार जोरदार टाळ्या. 3 राहिले, 3 लवकर. जागेवरती बसून घ्या. मंडळाला विनंती आहे, पाणी पाणी द्या, पाणी असेल तर पाणी द्या. बसा बसा वहिनी, खालती बसा, वहिनी खालती बसा. श्वास जोरात घ्या, श्वास जोरात घ्या, सर्वांनी श्वास जोरात घ्या आणि सोडा, जोरात घ्या आणि सोडा. उडी एकसारखी पडली पाहिजे. वहिनी असं केलं तर भाऊजीला घरी जायची वेळ यायची. ते लागलंय डोक्यातलं काढा, या पुढं खेळात लागतं. ओके, समजलं? आउट झाला, घरी जायचं. लास्ट चान्स होता, भूताचं म्हणून सोडून दिला. हो वहिनी, तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या. या दोघी बोलत बसले ते मला रातभर बसवतेले इथं. नाही नाही, असं नसतंय. चला, ओके, तयार आहे ना? घरात एकसारखी उडी, अजून पण सांगतोय. दारात जोरदार टाळ्या. 1, 2 आणि शेवटचं. उभं उभं राहायचं, हात वरती करा, नाही तर गॅप ठेवा दोघींमध्ये. चला, 1, 2 आणि शेवटचं अडीच. 1, 1.25, 1.75, 2.25, 2.5, 2.75 आणि काहीच नाही. 1, जोपर्यंत तुम्ही उभं राहत नाही तोपर्यंत मी घेणार नाही. चला, फिरत राहायचं. 1, नको लांब नको, पडतील. चला, 1, 2, 2.5, 2.75, 3. जोरदार टाळ्या. वहिनी, तुमचं नाव? नाव ऋतुजा खवळे ना? ऋतुजा खवळे.
तारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा.
चला, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, हात वरती. स्टॉप. जाग जाग. थांबा. ज्यांच्या हातात फुग आहे त्यांनी बाजूला व्हा. खेळ समजून घ्या हो. मी स्टॉप बोललो, थांबायचं होतं. अटॅक बोलल्यानंतर आता फुग फुग.
पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
मानतेकर पैठणी घेऊन आला. वहिनी उघडताना दा.